इन्सुली येथे मुख्य वीज वाहिनी तुटल्याने गुरुवारी रात्री सुमारे 10 वाजता सावंतवाडी शहरासह परिसरातील गावांचा वीज पुरवठा खंडित झाला. वाढलेल्या उष्णतेमुळे वीज पुरवठा नसल्याने ग्राहक देखील हैराण झाले. तब्बल 2.5 तास अंधारात राहिल्याने नागरिक हैराण झाले. त्यांनी महावितरण कार्यालयाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु दूरध्वनी न लागल्याने आणि कार्यालयात कोणताही जबाबदार अधिकारी नसल्याने नागरिकांचा राग अनावर झाला. त्यातच उपस्थित नागरिकांशी गैरवर्तणूक केल्याचा आरोप करीत संतप्त नागरिकांनी अधिकच आक्रमक भूमिका घेतल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. अखेर रात्री उशिरा अभियंता श्री राक्षे यांनी झालेल्या प्रकाराबाबत माफी मागितल्यानंतर नागरिक शांत झाले. त्यामुळे सावंतवाडी महावितरण कार्यालयात काही काळ वातावरण तंग होते. Prashant Morajkar, Konkan live breaking, Sawantwadi.
आता ते मॅडम सांगतात, तो स्वतः करू तयार आहे. मॅडमांनी सांगायचा, मॅडम तुम्ही त्यांना पाठवा.
मॅडम, आणि दुसरी गोष्ट, लाईट गेल्यावर हा नंबर लागत नाही. तुमचे जे अधिकारी आहेत, हे जे कोण सावंतवाडीचे, त्यांचा नंबर इथे लावून ठेवायचे. आम्ही त्यांना फोन करणार.
पण आता
इथे लावलेले पाहिजे.
कुठे
आतमध्ये आम्ही येणार नाही.
अहो, आज जायला देत नाही मॅडम.
ऐक, ऐक, ऐक.
मेडिकल करा.
का करूयात, मेडिकल करूया.
नाही, मी दाखवतो.
तो नंबर लागत नाही ना.
नको रे, तो नको विषय.
म्हणजे पालकमंत्री पण येत आहेत. त्यांचे सगळ्यांचे नंबर बाहेर लावा, म्हणजे रात्री.
आता मेडिकल करा.
मोठ्या अक्षरात पाहिजे, मोठ्या ह्याच्यात.
मी दाखवतोय. मी 15 वेळा कुडाळला फोन केला.
अरे आबा, तो विषय नको रे, मागे रे, मागे रे.
आता मेडिकलला मॅडम पाठवताय, तुम्हाला पण लेट होते बघा, तुम्ही पण लेडीज आहात, आम्हाला पण
बाकीचा विषय झाला, उद्या लाईट नको.
मला याचं मेडिकल पाहिजे.
कळतंय.
एकाक तरी मारून घालूया पहिला, मग कळत हे एक.
तुम्ही मेडिकलला पाठवताय की नाही ते यायला तयार आहे, तुमची मर्जी काय.